नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघात भाजपच्या देवयानी फरांदे यांचा तिसऱ्यांदा विजय झालाय देवयानी फरांदे या सतरा हजार आठशे मताधिक्याने निवडून आले असून हा मतदारसंघ माझ्यासाठी अवघड होता तरी देखील माझ्यावर मतदारांनी मोठा विश्वास दाखवला माझ्यावरती विविध आरोप झाले तिसऱ्यांदा मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवलाय त्यामुळे मतदारांचे आभार मानते राज्यात देखील भाजपला मोठ्या प्रमाणात यश मिळाले असून भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा अशी माझी इच्छा असल्याची भावना देवेनी फरांदे यांनी व्यक्त केली आहे मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या मला ज्यांनी मतदान दिलंय त्या सगळ्या मतदारांचं मनापासून त्यांचे आभार मानते दा की त्यांनी माझ्यावरती परत अतिशया विश्वास दाखवला आणि मला या अटीतटीच्या निवडणुकीमधनं त्यांनी मला विजय प्राप्त करून दिला त्याच आमच्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये मागणी करण्याची प्रथा नाहीये आणि अशा घोषणा देऊन देखील कोणी मंत्री होत नसत कार्यकर्त्यांचा उत्साह विजयामुळे भरपूर आहे आणि भारतीय जनता नेतृत्व जे आहे हा निर्णय घेतील कुठलाही जितका उशीर तर उमेदवारीसाठी झालेला होता त्यानंतर आता निकालामध्ये सुद्धा देखील होती कुठे धाकधूक वाटत होती काय वाटत होत माझी ही निवडणूक अवघड होती कारण मुस्लिम मतदारांचं संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती जसं लोकसभेमध्ये मुस्लिम मतदारांचं पोलरायझेशन झालं तसं पोलरायझेशन आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला झालेलं दिसतंय मुस्लिम बुथ वरती मला उघी दहा पाच पंधरा शून्य अशी मतं आहेत आणि त्यामुळे हा विजय जो आहे जवळपास सत्तर बूथ माझ्याकडे अशाच पद्धतीची होती जवळपास पंचावन्न स्लम म्हणजे स्लम वस्त्या गरीब वस्त्या ह्या मतदारसंघामध्ये येते येतात आणि त्यामुळे ही निवडणूक थोडी अटीतटीची आणि अवघड होती पण मला विश्वास होता की नाशिककर जनता ही खूप सुग्न आहे माझ्या विरोधामध्ये खूप खोटा प्रचार केला गेला अपप्रचार केला गेला मला बदनाम करण्याचा प्रचार प्रयत्न केला गेला पण नाशिककर जनता ह्याला कुठेही त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही आणि माझा विजय प्राप्त जनता पार्टीचा ज्यांच्या जागा जास्त आहे त्याच पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा आणि दोन हजार चौदा ते एकोणावीस राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप छान काम केलेलं होतं आणि त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीने आपण बघितलं असेल की अभूतपूर्व यश आज महाराष्ट्रामध्ये लोकांनी महाराष्ट्राच्या जनतेनी भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीचा असल्या कारणाने असा निर्णय व्हावा अशी आमच्या सर्वांची उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी नितीन चव्हाण सिडको